नमस्कार. जीवाचा वाढदिवस असतो आणि नंदिनीला जीवासाठी काहीतरी प्लॅनिंग करायचं असतं, पण नंदिनी खूपच घाबरत असते. त्यावेळेला मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी कशाला घाबरतेस, तुला जे पाहिजे ते कर, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नको आई, वन मंथ ॲनिव्हर्सरीनंतर मला खूपच मोठा धक्का बसला आहे आणि खरं सांगू का आई, मला आता काहीच करायची इच्छा नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला जे पाहिजे ते कर. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, खरंच करू? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, हो नक्कीच कर. अगं स्वतःच्या नवऱ्यासाठी काही करायची इच्छा झाली तर लगेच करायचं, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता. तेव्हा मात्र ती खूपच खुश होते. इकडे मात्र काव्या खूपच चिडलेली असते. ती पार्थला विचारते, पार्थ हा जॅकेट तर जीवाचा आहे, तो आपल्या कपाटात काय करतोय? आणि तसंही दुसऱ्याच्या गोष्टी आपल्या कपाटात ठेवायच्या नाहीत. तेव्हा लगेच पार्थ विचारतो, काव्या मी तुम्हाला एक विचारू का, तुमच्या नंदिनीताईंनी तुमची कोणती महत्त्वाची गोष्ट घेतली आहे का की तुम्ही एवढं चिडलात? तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, हो, तिने माझी खूप जवळची व्यक्तीच माझ्यापासून लांब केले, माझ्या काळजाचा तुकडाच तिच्या जवळ आहे. तेव्हा मात्र पार्थ विचारतो, कोण? तेव्हा मात्र काव्या बावचळते. काव्या काहीच बोलत नाही आणि काव्या पार्थच्या हातात जॅकेट देते आणि त्याला म्हणते, लवकरात लवकर हा जॅकेट पार्थला नेऊन द्या, काही एक गरज नाही या जॅकेटची, कळलं का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो हो हो, तुम्ही जरा धीराने घ्या. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी जीवाच्या वाढदिवसाची प्लॅनिंग करत असते. तेव्हा काव्या नंदिनीला बोलते, काय गरज आहे ताई, मागच्या वेळेला बघितलंस ना काय गोंधळ झाला तो, आणि आता परत तुला हेच करायचं आहे. ताई याच गोष्टीचा मला तुझ्या राग येतो. ताई काय गरज आहे तुला या सर्व गोष्टी प्लॅनिंग करायची? अगं किती वेळा सांगितलं स्वतःला सावर, पण तुला मात्र नाही, तुला मात्र मध्ये मध्ये करायचंच आहे. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, एक मिनिट काव्या, मी माझ्या नवऱ्याचा बर्थडे प्लॅनिंग करते, तू का मध्ये मध्ये बोलतेस? आणि तसंही काव्या, तू तुझ्या आयुष्यात मला यायचं नाही सांगितलंयस, मी तुझ्या आयुष्यात कधीच लुडबुड करणार नाही, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज हे सर्व थांबव, कारण मुळात मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी जीवा जीवाच्या वाढदिवसाची तयारी करत असते. त्यावेळेला जीवा तिथे येतो आणि जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी काय चाललंय तुझं?
तुला कळतंय का? अगं तुला आरामाची गरज आहे आणि तू हे नाही ते करतेस. नंदिनी प्लीज चल आतमध्ये आणि आराम कर. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा प्लीज शांत व्हा, मला खरंच बरं वाटतंय. आणि खरं सांगू का जीवा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही माझी खूपच काळजी घेताय. खरंच मी आता बरी आहे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काळजी करू नका म्हणजे? मी नाही काळजी करणार तर कोण करणार? तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागते, चल पहिल्यांदा. तेव्हा तो नंदिनीचा हात धरतो आणि नंदिनीला घेऊन जातो. हे सर्व काव्या बघत असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, नाही, मला शांत बसून चालणार नाही. खरं तर मला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनी मालिनीला म्हणत असते, आई मी सांगते ते प्लीज कराल का तुम्ही? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, हो नक्कीच करेन, का करणार नाही, मला तर खूप आवडेल. आणि खरं सांगू का नंदिनी, माझा कुठेतरी हातभार लागला ह्याचासुद्धा मला आनंद होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला नाही तेच करावं लागतंय, पण आई प्लीज मला तुमच्या मदतीची गरज आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नंदिनी कधीपासनं तू माझ्याशी सॉरी वगैरे बोलायला लागलीस? आणि नंदिनी तू जर का अशी वागणार असशील ना तर मला तुझ्याशी नाही बोलायचं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही आई, तुम्हाला माहिती आहे का जीवाला कोणता केक आवडतो? तो प्लीज लवकरात लवकर मागवा. तो जर का मागवला तर सर्वच गोष्टी सॉल्व्ह होतील, कारण मला तरी माहिती नाही आहे की त्यांना कोणता केक आवडतो ते. प्लीज तुम्ही मागवाल का? तेव्हा लगेच मालिनी बोलते, हो मागवते ना, एवढंच ना, हे काम तू माझ्यावरती सोड. तेव्हा लगेच नंदिनीला खूपच बरं वाटतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी खूपच खुश असते. त्यावेळेला जीवा नंदिनीसाठी साडी घेऊन आलेला असतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी मी तुझ्यासाठी एक साडी आणली आहे, बघ तुला आवडते का? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काय तुम्ही माझ्यासाठी साडी आणली जीवा, माझ्यासाठी? त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, नाही बघ ना आपल्या बेडरूममध्ये कोणीतरी आहे, त्याच्यासाठी आणले. नंदिनी काय तुझ्यासाठीच आणले, खरं सांगायचं तर मला तुला काहीतरी गिफ्ट द्यायचंच होतं, पण ते कसं द्यावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा अहो मी तुमची बायको आहे, तुम्ही जर का माझ्याशीच असं वागलात तर कसं व्हायचं? जीवा तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, सगळं काही नीट करेल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू माझ्यासोबत आहेस याच गोष्टीचा मला आनंद आहे.
खरं सांगू का नंदिनी, मी कोणत्याही गोष्टीबाबतीत आता लढू शकतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, मी तुम्हाला सरप्राईज देण्याआधी तुम्हीच मला दिलं. बरं ठीक आहे, ही साडी आता कधी नेसू? तेव्हा जीवा बोलतो, ही साडी परवा नेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, परवा काही स्पेशल आहे का? तेव्हा जीवा बोलतो, हो स्पेशल तर आहेच, पण मी नाही सांगणार. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नका सांगू, मी शोधून काढेन बस. तेव्हा लगेच जीवा बोलतो, ठीक आहे काढ. आणि नंदिनी मला तू खुश पाहिजेस, बाकी काही नाही. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मी खूपच खुश आहे आणि तुम्ही तर माझ्या आजूबाजूला असलात तर मी आणखीनच खुश असते. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश होतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, कारण नंदिनी तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा मी कायमच तुमच्यासोबत असणार आहे, तुम्ही काळजी करू नका जीवा. तेव्हा जीवा खूपच खुश होतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी मालिनीला भेटायला खाली आलेली असते आणि ती मालिनीला बोलते, आई मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काय गं, काय दाखवायचं आहे? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई ही बघा ना, ही साडी बघा, मला जीवाने गिफ्ट दिली आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काय जीवाने आणि तुझ्यासाठी साडी आणली, खरंच कमाल आहे. अगं हा जीवा कधीच कुणासाठी काहीच आणत नाही आणि चक्क तुझ्यासाठी साडी आणली. हे ऐकून मात्र काव्याला खूपच त्रास होतो. काव्या स्वतःशीच बोलते, जीवा काय करतोस तू हे? जीवा तू माझ्या माझा विचारच करत नाहीये. एवढ्यात मात्र नंदिनी काव्याला बोलते, काव्या बघितलीस का किती छान साडी आहे. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, हो खूपच छान आहे. त्यावेळेला मात्र काव्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या काय झालंय, तू अशी का वागतेस? काव्या तुझं काही बिनसलंय का, मला सांग. तेव्हा लगेच काव्या बोलते, माझं काय बिनसणार ताई, माझं काहीच बिनसल्यासारखं राहिलंच नाही. आणि खरं सांगू का ताई, मला आता कोणत्याच विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज तू जरा शांत बसशील का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या माझं काही चुकलंय का, तू मला सांग. तेव्हा मात्र काव्या खूपच अस्वस्थ असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा तर आता नंदिनीला गिफ्ट वगैरे द्यायला लागलाय, म्हणजे जीवा हळूहळू नंदिनीवरती प्रेम करायला लागलाय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.